आज मी तुमच्यासोबत मकर संक्रांत स्पेशल दोन प्रकारचे तिळगुळ लड्डू शेअर करणार आहे. झटपट बनवून तयार होतात आणि खायला देखील खूप मस्त लागतात. तर तुम्ही पाहू शकता दोन्हीही लाडू खूप भारी झाले आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग रेसिपी बनवायला सुरू करूया. इथं मी 2 वाटी तीळ घेतलेले आहेत आणि 1 वाटी गूळ खिसून घेतलेला आहे. तर आता आपल्याला सर्वात अगोदर तीळ जे आहेत ते ना छान लालसर रंगावर भाजून घ्यायचे आहेत. तर गॅसवर कढाई ठेवली आहे, कढाईमध्ये तीळ टाकून घेऊया. तीळ भाजताना गॅस मध्यमच ठेवायचा, म्हणजे तीळ व्यवस्थित छान भाजले जातात, नाहीतर फुल गॅसवर पटकन तीळ खाली कढाईला चिटकतात आणि करपट होतात. मग अर्धे करपट आणि अर्धे भाजलेले तर त्या तिळाच्या लाडूला वास खूप ते करपट करपट लागतो. त्याच्यासाठी अगोदर कढई गरम करून घ्यायची आणि नंतर गॅस मध्यमच ठेवायचा, लो टू मिडियम, आणि मस्त लो टू मिडियम गॅसवर खरपूस लाल रंगावर तीळ भाजून घ्यायचे. 5 मिनिटातच तुमचे तीळ भाजतील, तीळ भाजायला वेळ लागत नाही. तर इथं मी तीळ छान मस्त लाल रंगावर भाजून घेतलेले आहेत. तर आता भाजलेले तीळ आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर इथं त्याच कढईत आता आपण 2 चमचे तूप घालून घेणार आहोत. तूप घातल्यानंतर जो आपण गूळ घेतला होता तो गूळ तुपात टाकून घ्यायचा आहे आणि गूळ टाकल्यानंतर 2-3 चमचे आपल्याला पाणी इथं टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून घेतल्यानंतर आता आपल्याला गॅसवर गुळाची चाचणी तयार करून घ्यायची आहे. गॅस फुल ठेवला तरी चालन आणि मध्यम ठेवला तरी चालन, पण गूळ सारखं असा ढवळत राहावं लागतं आणि छान जोपर्यंत पक्की गुळाची चाचणी येत नाही तोपर्यंत या पद्धतीनेच आपल्याला गूळ छान चमच्याने ढवळत राहायचं आहे. तर 5 मिनिट झाल्यानंतर आपल्याला गूळ चेक करायचा आहे की गुळाची चाचणी बनली का कशी. तर थोडासा जेव्हा आपण गुळाचा पाक तयार केलेला आहे तो एका प्लेटीत टाकून द्यायचा. तर तुम्ही पाहू शकता इथं पाक आणखीन पांगतच आहे. ज्यावेळेस गुळाचा पाक आपण प्लेटीत टाकू, म्हणजेच गुळाच्या पाकाचा टिपका प्लेटीत टाकू, त्यावेळेस तो टिपका सेट व्हायला पाहिजे प्लेटीत, म्हणजे म्हणायचं आपली गुळाची चासणी एकदम परफेक्ट झाली आहे लाडू बनवायला. तर परत मी 2-3 मिनिट याच पद्धतीने चासणी ढवळून घेतली आणि तुम्ही पाहू शकता इथं चासणी आपली आणखीनही सेट झालेली नाही. परत मी 2-3 मिनिट ढवळून घेतली आणि 2-3 मिनिटांनी परत प्लेटीत टाकली. तर तुम्ही पाहू शकता अगोदरच्या चाचण्या आणि आताची चाचणी आता परफेक्ट आपली इथं ही चाचणी सेट झाली आहे. तर आता इथं मी अर्धी वाटी शेंगदाणे लालसर रंगावर भाजून साली काढून आबडधोबड उकळात कुटून घेतले होते. म्हणजे फक्त एका शेंगदाण्याच्या 2-3 फूट झाल्या पाहिजेत अशी करून घेतले होते आणि जे आपण तीळ भाजून ठेवले होते ते तीळ देखील टाकून घेतले आणि अगदी 2च मिनिटात पाकात तीळ शेंगदाणे मिक्स होतात आणि गरम गरम बॅटर लगेच ताटात काढून घ्यायचं आहे. आणि फक्त या बॅटरची वाफ जाऊन द्यायची साईडला आणि लगेचच तिळाचे लाडू गरम गरमच बांधायला घ्यायचे. आणि जर तुम्ही या पद्धतीचे लाडू अगोदर बनवले नसतील तर तुम्ही प्लीज हाताने बांधू नका, चमचा वगैरे घ्या आणि भाजीच्या चमच्याने तुम्ही बॅटर टाकून दुसऱ्या चमच्याने खालीवरी करून जरी लाडू बांधले तरी चालतील, कारण हे लाडूचं बॅटर खूप खूप जास्त हाताला पोळतं. हलकं थंड केलं तरी तुम्ही पाहू शकता. आणि हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि नंतरच लाडू बांधायचे, त्यावेळेस हे लाडू बांधून होतात, नाहीतर लाडू बांधणं खूप कठीण जातं, इतके चटके बसतात. तुम्ही पाहू शकता माझे हात पूर्ण लालसर झालेले आहेत, म्हणजे खूप लाल झाले होते. कारण हे लाडू खायला जितके भारी लागतात तितके बांधण्यासाठी कठीण असतात. तुम्ही जर फर्स्ट टाईम करत असाल तर खूप लक्ष देऊन करा आणि नाहीतर तुमच्या घरात अगोदर कोणी बनवले असले, मोठे माणसं असतील तर त्यांची हेल्प तुम्ही हे लाडू बनवायला घेऊ शकता. तर सर्व इथं लाडू मी बनवून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त दिसत आहेत आणि भारी मार्केटसारखेच इथं हे लाडू तयार झालेले होते. आणि आता आपण वळू ह्या दुसऱ्या लाडूच्या रेसिपीकडे. तर दुसरी लाडूची रेसिपीसाठी मी ऑलरेडी तीळ भाजून घेतले आहेत. अगोदर आपण जसे तीळ भाजले होते त्या पद्धतीने इथं मी एक वाटी तीळ भाजून घेतलेले आहेत. आता हे भाजलेले जे तीळ आहेत ते आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर आता मी इथं मिक्सरच्या जारमध्ये तीळ टाकून घेतले होते. ही तिळाची लाडूची रेसिपी एकच नंबर खायला लागते, पण बनवायला अगदी सोपी आहे. कुणीही लहान बाळही म्हणजे 10-11 वर्षाची मुलगा मुलगी हे लाडू बनवू शकतात, इतकी सोपी रेसिपी आहे. फक्त तीळ भाजून घ्यायचे, तीळ जारमध्ये टाकायचे आणि गूळ टाकायचा. एक वाटी तिळाला अर्धी वाटी गूळ घालून घेतला आणि गूळ तिळासोबत मिक्स करायचा. गूळ तिळासोबत मिक्स करून लगेचच मिक्सरमध्ये मस्त फिरून घ्यायचा आणि फिरून घेतलेलं बॅटर एका ताटात काढून त्याचे लाडू बांधून घ्यायचे, कारण तिळाला गुळाचं मॉइश्चर पोहोचतं आणि छान हे बॅटर लाडू बनवण्यासाठी तयार होतं. पाण्याचा हात घ्यायची गरज नाही ना दुधाचा हात घ्यायची गरज नाही, डायरेक्ट गुळ आणि तिळाचे लाडू मस्त बनवून तयार होतात. लहान मोठे तुम्ही तुमच्या हिशोबाने बनवून घेऊ शकता. तुम्हाला माझ्या तिळगुळाच्या रेसिपी कशा वाटल्या कमेंटमध्ये सांगायला चुकूनही विसरू नका. आवडल्या तर लाईक शेअर नक्की करा आणि या संक्रांतीला तुमच्या घरीही या पद्धतीने तिळगुळाचे नक्की लाडू बनवा आणि माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅपी मकर संक्रांत. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.